ठरलं तर मग या मालिकेच्या चोवीस सप्टेंबरच्या भागामध्ये फायनली अर्जुन आता पोहोचलेला आहे स्कूलमध्ये आणि स्कूलमध्ये आता सायली मधुकर हिच्यासमोर तन्वीचा फोटो बघताच अर्जुनला जबरदस्त धक्का बसलाय. त्या फाईलमध्ये आता इकडे एक एक करत सगळे फोटो आहेत आणि सायली मधुकर हिच्या पुढे तन्वीचा फोटो आणि यामुळे आता इकडे अर्जुनच्या पायाखालची जमीन हादरली. सगळ्या सत्याचा अर्जुनच्या समोर असा उलगडा झालाय. पण अर्जुन तिकडे कसा पोहोचला, अर्जुनला सत्य समजल्यानंतर त्याने काय केले पाहूया. इकडे रविराज सांगत असतात, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की तन्वीने सायलीचं गाठोडं चोरलं आणि ते इथे कुठेतरी लपवलेलं आहे. यावरती अर्जुन म्हणतो हो, आणि मला तेच तुला सांगायचं होतं की ते गाठोडं या रूममध्ये म्हणजे तन्वीच्या रूममध्ये शोधण्याची मला परवानगी हवी, कारण ती इथेच गाठोडं लपवू शकते. तिची घरची रूम पाहिली तर तिच्या फक्त तिचं एकटीचं गाठोडं आहे. त्यावरती रविराज म्हणतात ठीक आहे, आपण ते गाठोडं शोधायला जाऊया. यावरती मग आता अर्जुन म्हणतो पण सिनियर आहो, अरे ती रूममध्ये असताना आपण कसं काय गाठोडं शोधणार? यावरती रविराज म्हणतात तू त्याची चिंता करू नको, मी आहे ना, मी बघतो काय करायचं ते. आणि तोपर्यंत दाराच्या बाहेर कसला तरी आवाज येतो. यावरती रविराज म्हणतात म्हणजे आपलं बोलणं कोणीतरी चोरून ऐकतंय का? तन्वी असेल का? नाही नाही, ही तन्वी म्हणजे काहीही करू शकते असं म्हणत रविराज आता इकडे दार उघडून पाहतात. दार उघडून ज्या वेळेला पाहतात त्यावेळेला तिकडे तन्वी नसून सुमन असते. सुमनच्या हातून आता चहाचं कप पडलेले असतात आणि त्यानंतर सुमन खूपच कावरी बावरी झालेली असते. ती इकडे तिकडे पाहते आणि त्यावेळेला मग आता अर्जुन म्हणतो it's okay Suman काकू, ठेवून द्या हे सगळं. त्यावर ते रविराज म्हणतात तुला माहिती आहे का अर्जुन, अरे म्हणजे हल्ली ही ना जरा भांबावलेलीच असते, काय तिच्या मनात चालू आहे ना मला खरंच कळत नाहीये. म्हणजे आता सतत सतत तिच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं चालू असतं रे, मला तर तिची खूप काळजी वाटते असं आता रविराज म्हणायला लागतात. त्यावरती अर्जुनला ते म्हणतात आणि आत्ता तर काय, आत्ता तर बघायलाच नको, घरामध्ये ही आली ना प्रिया तन्वी, त्यामुळे आता काहीही होऊ शकतं. यावरती रविराज म्हणतात तू चल, तू चल रूममध्ये, मी तुला सांगतो काय करायचं ते. इकडे तोपर्यंत सायलीने प्रतिमासाठी चाफ्याची फुलं आणलेली असतात आणि सायली म्हणते प्रतिमा आत्या तुम्हाला चाफ्याची फुलं आवडतात ना, म्हणून मी तुमच्यासाठी चाफ्याची फुलं आणलेली आहेत. यावरती मग आता प्रतिमा ती फुलं घेते आणि ती सांगते सायली तुला माहिती होतं ना की तन्वी इकडे आलेली आहे आणि तिच्या येण्यामुळे मला आता इतका त्रास होईल आणि त्यामुळे माझा मूड ठीक करण्यासाठीच तू आता माझ्यासाठी हे आणलंयस ना, असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सुमन, म्हणजे खरं सांगू का सायली, तू आणि तन्वी तुम्ही दोघीजणी किती वेगळ्या आहात, म्हणजे मला खरंच तुमच्या दोघींचं खूप वेगळंचपणा वाटतो. तू दुसऱ्यांचा विचार करणारी आणि आणि ती ती फक्त स्वतःचा स्वार्थी विचार करणारी असं म्हणत सुमन आता बोलत असते आणि प्रतिमा खूपच खुश होते. इकडे आता रविराज प्रियाच्या रूममध्ये जाण्यासाठी निघतात आणि तोपर्यंत अश्विन आणि प्रिया हे दोघं जण बोलत असतात. अश्विन प्रियाला सांगत असतो हे बघ तुझ्या घरच्यांनी तुला इथे राहण्याची परवानगी दिली असली ना तरी हे सगळ्यांच्या मताने झालेलं नाहीये आणि ते लोक तुझ्याशी नीट वागतील असं सुद्धा मला वाटत नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे तू ही कोणतीही अपेक्षा ठेवू नकोस, कारण कसं आहे ना, ते लोक तुला एक्सेप्टच करत नाहीयेत. जर ते तुला एक्सेप्ट करत नाहीयेत तर ते तुझ्याशी नीट कसे वागतील? त्यामुळे मनाची तयारी करून ठेव, काही झालं तरी सुद्धा ही लोक तुझ्याशी अशीच वागणार. यावरती प्रिया म्हणते, हो रे अश्विन, कधी माझे हे सगळे भोग संपणार मला स्वतःलाच काही कळायला मार्ग नाहीये, असं आता इकडे ती म्हणत असते. बरं, हे सगळं चालू असताना अश्विन म्हणतो, मी आहे ना तुझ्यासोबत. तितक्यात तिकडे रविराज येतात आणि रविराज म्हणतात, अश्विन मला ना मला ह्या रूममध्ये म्हणजे ही रूम बरेच दिवस बंद होती ना, म्हणून मी या रूममध्ये माझे काही केस फाईलचे पेपर ठेवले होते, तर मला जरा ते पेपर हवे आहेत. यावरती अश्विन म्हणतो, हो हो शुअर रविराज काका, तुम्ही घेऊ शकता. यावरती मग आता प्रिया म्हणते, हो बाबा, कुठे पेपर आहेत ते जर का मला सांगितलं ना तर मी तुम्हाला ते पेपर शोधून देईन. यावरती रविराज म्हणतात, अश्विन तुम्ही दोघं जण बाहेर व्हा, मी इथे पेपर शोधतोय, असं म्हणत ते आता प्रिया आणि अश्विन या दोघांनाही बाहेर जायला सांगतात. प्रियाला आता इकडे कळत नाही की हे आपल्या रूममध्ये आता काय शोधतायत, नक्की आता यांचं काय चाललंय असा ती विचार करत असते. पण त्याच वेळेला इकडे आता अर्जुन तिला बाहेर काढतो, दार लावतो आणि रूममध्ये शोधाशोध सुरू करतो. प्रिया विचार करते, नक्कीच काहीतरी वेगळं आहे, म्हणजे माझ्या रूममध्ये केस स्टडीचे पेपर ठेवलेत आणि ते दोघं जण गुपचूप का शोधतायत, नाही नाही काहीतरी आहे असा विचार करत आता ती बाहेर उभी राहते. तोपर्यंत अर्जुन दार लावून घेतो. दार लावून घेतल्यावरती मग आता अर्जुन आणि रविराज हे दोघं जण सगळीकडे शोधाशोध करायला लागतात. दाराच्या बाहेर प्रिया आणि अश्विन उभे असतात. तोपर्यंत रविराज आणि अर्जुन अख्खी रूम इकडून तिकडून सगळीकडून पिंजून काढतात, पण त्यांना कुठेच काही भेटत नाही, कारण प्रियाने ते गाठोडं कुठे लपवले हे कुणाला माहीत नसतं. इकडे प्रिया अश्विनकडे पाहते, काय रे अश्विन, नक्की ह्यांचं काय शोधणं चालू असेल? अश्विन सांगतो, अगं ते म्हटले ना आपल्याला की केस स्टडीचे पेपर शोधायचे आहेत, तर तेच शोधत असतील ना. यावरती प्रियाला विश्वासच नसतो. इकडे तोपर्यंत अर्जुन आणि रविराज सगळा भाग आणि भाग कोपरा आणि कोपरा पिंजून काढतात, पण कुठेही प्रॉपर्टीचे कुठेही त्यांना आता ते गाठोडं भेटतच नाही. गाठोडं भेटत नसल्या कारणाने सोफ्याच्या मागे, कपाटाच्या मागे किंवा अडगळीच्या ठिकाणी पण कुठे आहे का हे अर्जुन शोधण्याचा प्रयत्न करतो, पण नाहीच. त्याच्या हाती पूर्णपणे निराशा येते. इकडे तोपर्यंत प्रतिमा खूपच उदास असते आणि ती सायलीला सांगत असते, सायली म्हणजे खरं सांगू का तर ना म्हणजे यांचं पण बरोबर आहे ग, ते चिडणं साहजिक आहे, मला त्याच्याबद्दल खरंच काही बोलायचं नाहीये, पण पण मी तुला एक गोष्ट सांगू का, माझा सुद्धा नाईलाज झाला ग. अगं तिने अचानकपणे जर का आता माझ्या समोर अशी आग लावून घेतली तर मी कशी गप्प बसू? यावरती सायली म्हणते, प्रतिमा आत्या अहो ती प्रिया आहे प्रिया, ती कधीही काहीही करू शकते, तिचा विचार तुम्ही करूच नका. मी गेले तिला वीस ते बावीस वर्ष ओळखते, तुम्हाला माहिती आहे का, गेले वीस ते बावीस वर्ष ती इतके खोटारडेपणा करतेय ना, तिचे असे असे रंग मी पाहिलेत ना की ती कधी सुधारेल किंवा कधी नॉर्मल होईल असा आपण विचारसुद्धा करू शकत नाही आहोत. त्यामुळे त्यामुळे ती सुधारेल, अश्विन भाऊजींचा संसार नीट होईल अशी फक्त आपण देवाकडे अपेक्षा करू शकतो, मागणं मागू शकतो. या उपर आपल्या हातात काही नाहीये. आणि दुसरं जे आपल्या हातात आहे ना ती ही गोष्ट की तुम्ही तुमच्या औषधांच्या नीट वेळा सांभाळायच्या. मागच्या वेळेला तिने तुमची औषधं बदलली, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण पण या वेळेला तुम्ही आता तुम ते करू द्यायचं नाहीये. यावरती सुमन म्हणते नाही नाही सायली, तू त्याची काळजी करू नकोस. काय माहितीये का, रविराज भाऊजी आता इकडे सगळं जबाबदारी त्यांनी स्वतःच्या हातामध्ये घेतलेली आहे. काही झालं तरी ते कुणालाही दुसऱ्याला गोळ्या देऊ शकत नाही, देऊ देतच नाहीत. म्हणजे मी सुद्धा आहे ना, मला सुद्धा गोळ्या देऊ देत नाहीत. यावरती सायली म्हणते हो प्रतिमा आत्या, तुम्ही तुमच्या तब्येतीची व्यवस्थित काळजी घ्या, मला ह्याची चिंता वाटते. इकडे आता अर्जुन आणि रविराज यांनी पूर्ण खोली पिंजून काढल्यावरती सुद्धा त्यांना कुठेही एक साधा आता काहीच भेटत नाही. आणि त्यावरती मग आता रविराज म्हणायला लागतात, काय रे अर्जुन, तुला काय वाटतं की काय झालं असेल? यावरती अर्जुन म्हणतो खरंच सिनियर, मला पण काही कळत नाहीये. यावरती रविराज म्हणतात तुला सांगू का, अट्टल गुन्हेगार हा कधीही त्याची वस्तू किंवा चोरीचं सामान आपल्या घरात नाही ना ठेवत. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणायला लागतो मग तुला काय म्हणायचंय? यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो आणि अट्टल गुन्हेगार? यावरती रविराज म्हणतात म्हणजे खून केला, चोरी केली किंवा असं काही केलं तर अट्टल गुन्हेगार असं नसतं रे. अट्टल गुन्हेगार हा त्याच्या वागण्यातून कळतो. गेली दोन वर्ष ही आता जे काही वागत आहे, ज्या पद्धतीने खोटं बोलत आहे आणि त्या पद्धतीने जी जे खोटं बोलते ते फक्त आणि फक्त एक अट्टल गुन्हेगारच करू शकतो. आणि म्हणून मी म्हटलं त्यामुळे इथे तरी तिचं गाठोडं नाहीये, पण दुसरं कोणत्या ठिकाणी ती ठेवू शकते हा मात्र विचार करायला पाहिजे. अर्जुन म्हणतो ठीक आहे, आता सध्या तरी मी निघतो. आणि सिनियर, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, म्हणजे मी हा सगळा शोध घेतोय किंवा मी हे सगळं करतोय सायलीच्या आई वडिलांचा शोध, हे ना हे तू कुठेही बोलू नकोस, कारण मी सायलीला काहीच बोललेलो नाहीये, तिला हे आवडत नाहीये हा शोध घेणं. रविराज म्हणतात तू चिंता करू नकोस, मी कोणत्याही प्रकारे कुणालाही काहीही सांगणार नाही, तू निर्धास्त राहा. इकडे प्रिया विचार करत असते, काय ह्यांना सापडलंय, मला तर खरंच काही कळतच नाहीये, काय चाललंय काय यांचं. प्रिया आता नुसती चिडचिड चिडचिड करत असते, तिला कळतच नसतं की आपल्यासोबत काय होते. तोपर्यंत इकडे आता सायली सांगत असते, प्रतिमा आत्या तुम्ही काही झालं तरी फक्त एकच गोष्ट करायची, आपल्या स्वतःची काळजी घ्यायची, कोणत्याही प्रकारे प्रियाच्या याला भुलू नका. यावरती रविराज म्हणतात काय, इकडे आता प्रतिमा सांगते काय सांगू सायली तुला, अगं रविराजांनी या होणाऱ्या परिणामांची होणाऱ्या परिणामांची चिंत म्हणजे जे काही आहे ना होणारा परिणाम ते सगळं तू भोग असं मला सांगितलेलं आहे. मला त्याची काळजी नाही आहे ग. मला चिंता वाटते ती म्हणजे यांच्या रागाची आणि तन्वीच्या वागण्याची. ती जे काही वागते ना ती कधी काय वागेल हे आता आपण सांगू शकतच नाही आहोत. असं म्हटल्यावर ती मग आता सायलीला राहून राहून एकच काळजी वाटत असते ती म्हणजे प्रिया पुन्हा काहीतरी चुकीची औषध द्यायची आणि पुन्हा प्रतिमा आत्यांची तब्येत आता ती बिघडवून लावायची, म्हणून ती सारखी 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 एकच इशारा देत असते, काही झालं तरी सुद्धा तुम्ही औषधं जपून घ्या, पुन्हा त्या प्रियाला तुम्हाला चुकीची औषधं द्यायला आता देऊ नका असं म्हणत ती आता असताना मागची घटना तिला सतत आठवत असते. बरं, हे सगळं बोलणं चालू असताना अर्जुन आणि रविराज खाली येतात आणि अर्जुन म्हणायला लागतो, सायली चल आपण निघायचं का? असं म्हटल्यावरती आता इकडे सायली म्हणते, काय तुमचं काम होतं ना ते काम झालं का? यावरती मग आता अर्जुन म्हणतो, हा म्हणजे ऑलमोस्ट अर्ध काम झालंय आणि अर्ध काम आहे ना हे आता नंतर करू. यावरती रविराज म्हणतात, चिंता करू नकोस, अर्ध काम जे राहिलंय ना ते सुद्धा आपण लवकरात लवकर पूर्ण करू असं म्हणत ते त्याच्या पाठीवरती थाप ठेवतात आणि त्याला आश्वासन देतात. इकडे आता काहीतरी प्रतिमा त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण त्यावेळेला रविराज प्रतिमाला इग्नोर करतात आणि तिकडून निघून जातात. प्रतिमाला खूपच वाईट वाटतं. निघताना सायली सांगायला लागते की प्रतिमा आत्या, तुम्ही स्वतःच्या तब्येतीची हेळसांड करू नका, स्वतःच्या तब्येतीची तुम्ही काळजी घ्या असं म्हणत सायली आता प्रतिमाला काळजी घ्यायला सांगते आणि त्यानंतर सायली अर्जुन निघून गेल्यावरती प्रतिमा पुन्हा एकदा रविराजांना आवाज देते, अहो ऐकलत का? पण रविराज तिचा आवाज ऐकून न ऐकल्यासारखे करतात आणि तडक तिकडून निघून जातात. ज्या वेळेला रविराज तिचा आवाज न ऐकता निघून जातात, आता इकडे प्रियाला खूपच इकडे आता प्रतिमाला वाईट वाटतं आणि त्यावरती ती सुमनला म्हणायला लागते, काय ग सुमन, माझे हे आता भोग काही संपणार नाहीयेत का? म्हणजे हे माझ्याशी आयुष्यभर असंच वागणार आहेत का? इकडे आता प्रतिमाचा चिंतातूर चेहरा पाहून सायलीला खूपच वाईट वाटलेलं असतं. सायली आता कारमधून चाललेली असते, पण तिच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त प्रतिमाचाच विचार असतो आणि ती आता सांगत असते, खरं सांगू का तर ह्या प्रियाला ना चांगलाच धडा शिकवायला पाहिजे. बघितलं ना किती खोटारडी आहे ही, म्हणजे हिने प्रतिमा आत्यांना सुद्धा आता करण्यासाठी कमी केलेलं नाहीये. मला खरंच कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय, पण या वेळेला जर त्या प्रियाने प्रतिमा आत्यांना त्रास देण्याचा वायफळ प्रयत्न केला ना तर गाठ माझ्याशी आहे, मी त्या प्रियाला सोडणार नाही म्हणजे नाही. तिचा आता हा सगळा प्रकार आहे ना तिला गप्प बसवल्याशिवाय मी थांबणार नाही असं म्हणत सायली आता खूपच चिडलेली असते. अर्जुनच्या डोक्यामध्ये फक्त एकच चालू असतं की ह्या तन्वीने कुठे गाठोडं लपवलं असेल, काय शोधू, कुठे शोधू, सायलीच्या आई वडिलांचा शोध माझा कोणत्या दिशेने चाललेला आहे, काय करू कसं करू त्याला काही कळतच नसतं. इकडे तोपर्यंत प्रिया आता बाहेर जायला निघालेली असते.
ज्या वेळेला प्रिया आता बाहेर जायला निघालेली असते त्यावेळेला तिला आता प्रतिमा थांबवते. थांब तन्वी, कुठे चाललीस तू? यावरती मग आता प्रिया म्हणते, आई मी बाहेर चालले. यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, हे बघ तू कुठे जातेस काय जातेस या सगळ्याचा तू मला अपडेट्स दे, कारण यांनी सांगितलेलं आहे ना की परिणाम माझ्यावरती येतील, तू बाहेर जाऊन काही चुकीची कारस्थानं केलीस तर मला कळली पाहिजेत. यावरती आता इकडे प्रिया चांगली चिडते आणि आई तू मला इथे राहण्याची परवानगी मिळवून दिलीस त्यासाठी आभार, पण म्हणून म्हणून तू माझं लाईफ कंट्रोल करशील ना तर ते मी तुला कधीच करू देणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा तू माझं लाईफ कंट्रोल करू शकत नाहीस. मी चोवीस तास कुठे जाते काय जाते हे मी तुला कधीच सांगू शकणार नाहीये. यावरती प्रतिमा म्हणते, हे बघ तुझ्या बाबांनी जे काही सांगितले ना तेच फक्त मी ऐकते आहे, तू कुठे काय कधी कुणाशी भेटतेस हे मला कळलंच पाहिजे. त्यावरती प्रिया म्हणते, हे बघ माझ्याकडे ते तेवढाच मोकळा वेळ नाहीये की मी तुला कुठे जाते काय जाते आणि हे सगळं सांगत बसेन, मी अजिबात सांगणार नाहीये. आणि माझ्या लाईफमध्ये इतकं सगळं इंटरफेअर करण्याचा जर का प्रयत्न तू केलास ना तर मात्र बघ, असं म्हणत प्रिया आता प्रतिमाला चार शब्द सुनावते आणि चार शब्द सुनावून प्रतिमाला ती तिकडून निघून जाते. प्रतिमा विचार करते, नाही नाही ही मुलगी कधीच आयुष्यात सुधारणाऱ्यातली नाहीये. इकडे आता सायलीच्या डोक्यामधून विषय जाता जात नसतो आणि ते म्हणजे प्रतिमा आत्यांचा, आणि ती सतत प्रतिमा आत्यांना त्रास झाला, प्रतिमा आत्यांना त्रास झाला तर काय करायचं काय करायचं हेच सारखं बोलत असते. आणि अर्जुन सांगतो, तू काळजी करू नकोस, रविराज सिनियर आहे की नाही तर तो गोळ्या बिळ्या देईल. यावरती सायली म्हणते, कसं सांगू तुम्हाला, रविराज काका नीट बोलत सुद्धा नाहीयेत प्रतिमा आत्यासोबत, आणि जर का ते नीट बोलतच नाहीयेत तर ते गोळ्या आणि औषधं कसे काय देतील. यावरती मग आता इकडे म्हणायला लागतो अर्जुन, तू नको चिंता करूस, मी तुला सांगतोय ना की रविराज काका नक्की आता प्रतिमा आत्यांची काळजी घेतील, बाकी नाही पण प्रतिमा आत्यांसाठी रविराज काहीही करू शकतात आणि ते प्रियाच्या तावडीतून त्याला वाचवतील. पण तोपर्यंत इकडे अर्जुनचं डोकं मात्र वेगळ्याच दिशेने चालू असतं. अर्जुनला या सगळ्यामध्ये एकच गोष्ट सतवत असते आणि ती म्हणजे आता सायलीचे गाठोडं. इकडे आता प्रिया प्रतिमालाच उलटा दम देते आणि माझी जासूसी करण्याचा प्रयत्न करू नकोस, तुला खूप महागात पडेल असं जोरात ओरडून सांगते. आपल्याच आईला ह्या अशा भाषेत बोलणं हे फक्त निर्लज्ज नालायक प्रियाच करू शकते. प्रतिमाला या गोष्टीचं खूप वाईट वाटतं आणि खरंच मी चुकले, मी ह्या मुलीला घरात ठेवून खूप मोठी चूक केली असं ती म्हणते. इकडे तोपर्यंत अर्जुन म्हणतो, एक काम कर ना, तू इथे उतर, तू इथे उतर आणि त्यानंतर मी आता इथून निघून जातो, म्हणजे मला ऑफिसच्या कामासाठी जातो. यावरती मग आता सायली घरी उतरते आणि त्याच वेळेला तिला कुसुमचा कॉल येतो. हॅलो, हां कुसुमताई, मी हॉस्पिटलला येणारच आहे, अगं इकडे खूप मोठे गोंधळ झालेला आहे असं म्हणत मग आता ती सांगते की प्रिया जेलमधून सुटून आले, ही गोष्ट तुला समजले का? अगं ती जेलमधून सुटून आले आणि त्यानंतर त्यानंतर मग आता जेलमधून सुटून तिला इथे नाही घेतलं ना तर आता ती प्रतिमा आत्यांकडे गेले आणि त्यामुळे मला आता प्रतिमा आत्यांची काळजी वाटते. तुला माहिती आहे ना, मागच्या वेळेला तिने आता कशा पद्धतीने औषधं बदलली होती, म्हणून मला खूपच काळजी वाटते. यावरती कुसुम सांगायला लागते, ती निर्लज्ज प्रिया ही निर्लज्जच आहे आणि तिचा आता तू काही विचार करू नकोस, असं म्हणत ती फोन ठेवते. पण ही गोष्ट ऐकते ती म्हणजे कल्पना. कल्पना आता इकडे ऐकते आणि त्यावेळेला ती विचार करते, अच्छा म्हणजे आता इकडे असा प्रकार घडलाय तर म्हणजे आता तन्वी गेलेली आहे तिच्या माहेरी आणि तोपर्यंत प्रिया आलेली असते जेलमध्ये आता चिडवण्यासाठी साक्षीला. साक्षीला चिडवायला ज्या वेळेला प्रिया येते त्यावेळेला काय ग साक्षी कशी आहेस तू असं म्हटल्यावर ती साक्षी म्हणते, ए तुझा रुबाब दाखवायला मला इथे येऊ नकोस, तू कशी सुटलेस मला माहिती आहे. यावरती प्रिया सांगते, कसं आहे मी सुटून आता बाहेर आहे ग बाहेर, आणि तू तू आत आहेस, पण चिंता करू नको, तुझे वडील खूप मोठे गुंड आहेत आणि ते गुंड तुला या सगळ्यामधून शंभर टक्के सोडवणार. हा म्हणजे तुला किती वर्षाची शिक्षा झाली? चौदा. ठीक आहे, तुला जर का चौदा वर्षाची शिक्षा झालेली आहे तर आता तुला ह्या चौदा वर्षाच्या शिक्षेमध्ये तेरा साडेतेरा वर्षात तुझे वडील तुला सोडवतील, बस अजून काय पाहिजे. यावरती आता इकडे साक्षी चिडते आणि तू माझ्या जखमेवरती मीठ चोळण्यासाठी आलेस ना असं म्हणते. यावरती ती म्हणते, मग काय, अगं तुझा बाप एवढा मोठा गुंड असून सुद्धा त्याला तुला बाहेर काढणं नाही जमलं, पण माझ्या नवऱ्याने मला बाहेर काढलेलं आहे असं म्हणत असताना ती आता प्रियाला चांगली साक्षीला चांगली चिडवते आणि साक्षी या सगळ्यामध्ये अधिकच चिडते. इकडे तोपर्यंत अर्जुन आपल्या खोलीत येतो. खोलीत आल्यावरती तो पाहतो, ठीक आहे मला तिथे गाठोडं नाही सापडलं पण इकडे काहीतरी क्लू सापडेल म्हणून तो इकडे तिकडे पाहतो आणि सायलीच्या स्कूलमध्ये जाण्याचा विचार करतो. आणि स्कूलमध्ये ज्या वेळेला अर्जुन चाललेला आहे त्यावेळेला खूप मोठी घटना घडली. इकडे आता सायली सांगत असते की माझ्या परिवाराला या प्रिया नावाच्या वादळापासून वाचव, पण त्याच वेळेला दिवा विझतो आणि सायलीची प्रार्थना फेटाळली असं सायलीला वाटतं. इकडे स्कूलमध्ये कोणीतरी एक अज्ञात व्यक्ती सायलीचं आधीच प्रोफाईल चेक करायला लागते आणि आता काहीतरी हेराफेरी करायला लागते. पण त्याच वेळेला अर्जुन तिकडे येतो आणि सायलीचं ऑफिशियल रजिस्टर मागतो. आता या रजिस्टरमध्ये सायलीच्या नावापुढे तन्वीचा फोटो बघितल्यावरती अर्जुनला सत्य समजणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.